कृष्ण हरी मंडळी, सकाळची सुरुवात झाली आणि आत्ता वाजले चार. बघा कोंबड्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर सगळी उठले. तर आज घरी आमच्या एक शुभ कार्य आहे. ताई बघा डाळ शिजू घातली एवढ्या लवकर. तर माझी पण देवपूजाही झाली. तर मी चालूच आहे, तुळशीला पाणी घालायचं. श्री तर आमची पहाटच उठली माझ्यासोबतच. श्री, तर चला मग बघा कशी झोपल्या तर. आणि आमच्या सासूबाईंनी सडा बिडा मारून झालाय हो का, कपडे धुतात. आणि ताई इकडं डाळ शिजवतात. आंघोळ बिंघोळ सगळ्यांची झाली. आणि हे बघा आता उजडायला स्टार्टिंग झाले, चालू झाले उजडते. आणि कशी झोपलेत. देवपूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायचं, अगरबत्ती लावायचं चालू होतं. का तर श्रीचे पप्पा आणि काका श्रीचे ते सगळे झोपलेलेच होते. आमच्या तिघींच्या आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या. आणि स्वयंपाक पण बऱ्यापैकी डाळ वगैरे शिजायला ताई म्हणल्या की डाळ आपण चुलीवरच शिजवू, तर मग ताईने शिजायला टाकली होती. मग तोपर्यंत मी देवपूजा वगैरे सगळी घरं झाडून वगैरे घेतली. तोपर्यंत सा सासूबाईंनी आमच्या जेवढ्यांच्या आंघोळ झाले ते कपडे वगैरे सगळे धुवून घेतले. का तर परत ना पाहुणे यायला वगैरे चालू झाले ना, तर मग खूप घाईघाई होती. तर मग आपलं सकाळची एवढी सुंदर अशी, म्हणजे खूप दिवसांनी मी एवढ्या लवकर उठले, देवपूजा केली आणि आपल्या तुळशीला नमस्कार केला. आणि हे आमच्या दारातलं छोटंसं तुळशी वृंदावन पण खूप मस्त आहे आणि तुळस पण खूप छान आली आहे. गोल फेरा मारला आणि त्याच्यानंतर पायऱ्यांवरती मी छोटे छोटे पाऊल काढत होते रांगोळीने. का तर म्हणलं त्याशिवाय ना असं खूप छान असं वाटत नाही. तर मी गेल्यानंतर सासूबाईंनी तर सासूबाईंना येत नाही रांगोळी काढता, तर मग मी गेल्यानंतर दरवेळेस माझं असतं हे असं काढायचं, पण एवढ्या लवकर कधी काढलं नव्हतं. आणि खाली त्यांनी शेणाचा सडा पण टाकला होता सासूबाईंनी माझ्या. तर मग म्हणलं चला मग रांगोळीच काढून घ्यावा, सकाळची सुरुवात तर झाली आहे. तर दोन्ही साईडला पाऊल काढून घेतले मी. आणि त्याच्यानंतर खाली रांगोळ काढून घ्यावी म्हटलं. मग थोडीशी रांगोळी, श्री पण उठली आणि श्रीनीनं आंघोळ केली एवढ्या लवकर. चक्क श्रीने आमच्यासोबत आंघोळ केली. म्हण उठल्या उठल्या पहिली म्हणली मम्मा मला शंभू करायचा. मग तिनं शंभू केला. मी रांगोळ घाल काढत होते तोपर्यंत तिनं आजीपाशी गेली, आंघोळ वगैरे केली. खरंच एवढ्या लवकर उठली चक्क ती, मला पण नवल वाटत होतं.
पल्ली काय पल्ली काय पल्ली पल्ली. हम्म? दादा गेला, दादा तो तिकडे गेला, दादा आजीकडे गेला. आजीला आजी आजी ते दादाची का आजी? हा दा आजी कोणाची? हा तू त्याला फत कधी?
जार कधी कधी घेतलंय तर ती पुढं फ्रीज आहे ना त्याच्या, ताई फ्रीज विचारत होत्या, काकूला वाटलं जारच विचारतात, मग त्याचं रक्तदान केला भेटलं.
हम्म.
त्या म्हणतात फ्रीज रक्तदान केला भेटले.
हे बघा ब्राह्मण काका आले आणि पूजे मांडणीची तयारी चालू होती. तर मग मी त्यांच्या हाताखाली जे जे साहित्य लागतं, तांदूळ, गहू काय असेल ते, नारळ वगैरे, आणि ही चांदीची छोटीशी अशी गाई तिथं ठेवावी लागते पूजेसाठी. म्हणजे मला पण एवढं प्रॉपरली माहीत नाहीये की कशामुळं काय, पण सांगितली होती तर सगळं सामानामध्ये ते पण होती. तर मग काकांनी मागितल्यानंतर म्हटलं त्यांना देता येईल. तोपर्यंत ते बाकीचे पूजेची तयारी, मग पूजा त्यांची प्रॉपरली ठेवून झाली होती. तर भाऊजी पण तिथं विटांवरती पाणी टाकत होते का तर तिथं होम करायचं आहे. आणि हे बघा ग्रह नक्षत्र काय असेल ते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, ते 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 एक आकाराशी काय नसतं असं तसं खूप छान सांगितलं त्यांनी. आणि मग पूजेला खूप सगळी पूजा वगैरे झा ठेवल्यानंतर मग मी मी प्रसादाचं बनवत बसली होती. तर मग हे बघा प्रॉपरली पूजा कशी मांडली आहे त्यांनी. ते ग्रह नक्षत्र खूप छान असं मांडलं होतं, खरंच बघण्यासारखं होतं. तर मग माझे ते प्रसाद बनवून तयार होता. आणि हे बघा होमामध्ये काय ठेवलंय त्याला माहीत नाही मला. आणि ते म्हणले की ते झाडून नसतं काढायचं, त्यामुळे मी ते कपड्याने गोळा करून व्यवस्थित घेत होते. का तर म्हणतात पूजा ठेवल्यानंतर ती झाडू मारू नये, मग त्यामुळं म्हणलं एक सुका कपडा घेतला आणि तो पूर्ण तिथलं सगळं क्लीन करायला चालू होतं माझं काम. तर घरात अशी खूप सारी कामं होती सर्वांनाच. ही बघा पूजेला सुरुवात झाली, भाऊजी पूजेला बसले होते. तर त्यांचं ते काय मंत्र वगैरे सगळं स्टार्टिंग झाली. तर घरचे सगळे खूप बिझी होते, कामं होती सगळ्यांना, भरपूर पाहुणे वगैरे आलेले होते. तर हे बघा सगळी पूजा वगैरे, आणि फुलं पण भरपूर आणली होती, फुलं उग उलट जास्त झाली होती, हार वगैरे भरपूर आणलेले होते. तर ही म्हणजे पूजेला स्टार्टिंग झाली, मग धावपळ सगळ्यांची चालू होती, हे दे ते दे.
वृतश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
इथे ठेवू का?
ते आता नाही लागणार, ते झाकून ठेवा, होम झाल्यानंतर लागणार. नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः.
परत मग मी सगळ्यांना हळदी कुंकू लावायला आले होते इकडल्या घरामध्ये. का तर ना सगळे स्वयंपाकामध्ये बिझी होते. पूर्ण स्वयंपाक झाला होता पण पोळ्या झाल्या नव्हत्या. का तर होमाला आम्हाला ते नैवेद्य दाखवायचं ते ताट दाखवलं दिलं होतं, पण ते काका म्हणले नंतर पाहिजे, तर म्हणलं ठीक आहे चला. मग ह्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झालं. तर मावशी आमच्या सगळ्या आल्या होत्या. आल्यानंतर सगळे स्वयंपाकालाच लागले होते. तर मग तोपर्यंत म्हणलं मी पण तिकडं काकांच्या हाताखाली सगळं सामान वगैरे दिल्यानंतर म्हणलं एकदा सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घ्यावं.
मग सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. ह्या घरात खूप सारा पसारा झाला होता का तर ना स्वयंपाक वगैरे तर चालूच होतं सगळं. आणि श्रीला खायला घालायचं होतं, तर श्री खूप खेळत होती, तिचं तर लक्षच नव्हतं खाण्यापिण्याकडं. मग तेवढ्यातनं टाईम काढून मग मी तिला ना खायला चारायला तिथं घेऊन आले. शेजारी आम सासूबाईंचे मामा राहतात आमच्या, तर ती तिथं शेळ्यांपाशी खेळत होती. म्हणलं तसं करूनच खाईल ती. मग तिला खेळवत खेळवत खायला वगैरे चारलं. का तुम्हाला माहिती आहे गावाकडं नवीन काय बघायला भेटलं ना, लहान मुलं असे दंग राहतात ना खेळण्यामध्ये की मापाच्या बाहेर. आणि श्रीनं सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, काय नव्हतं, नुसती अशी मस्त फिरत होती, फक्त ॲपल वगैरे खाल्लं होतं. मग तिला मग मी खायला वगैरे चारलं. आणि पूजा तिकडंच स्टार्टिंग होती, मला मग परत आवाज देत होते सगळे. तर मग मी म्हटलं आधी तिला खाऊ घालते, नाहीतर फू तिला ना भूक लागली ना खूप रडते ती. आणि ती बघा शेळ्यांना हरा चारत होती. <laughs> तिचं खेळणं इथंच होतं, ती दिवसभर इथंच खेळत थांबली, काही त्रास दिला नाही काय नाही, खूप छान खेळत होती. तर म्हणलं चला तिला पोट भरलं ना ती खेळत बसल म्हणलं ना, पोट भरलं ना एकदा की मग पोरांचं टेन्शन राहत नाही, त्यांचे ते मस्त खेळत राहतात, रडत नाही काय नाही. का तर श्रीनं सकाळी खूप रडली होती, मग म्हणलं चला खाऊ वगैरे चारून झालं तिचं. आणि तिकडं आरतीचा आवाज,
चंदनाचे ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गळा झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वती.
आरती झाल्यानंतर मग अनिल भाऊजींनी सगळ्यांना आरती दिली, का तर सगळे पूजाला नव्हते, जे ते ज्याच्या त्या कामामध्ये होतं. तर मग अनिल भाऊजींनी सगळ्यांना आरती दिली.
तस्मै क्रेणोति ब्राह्मणस्य गुराजं पारयमस्य अससात् कलशाला लावायचा. अधिग्र कलशं मशात्वा दिशन्निन्वा पुनर्ऊर्जा निवर्त स्वसाना सहस्रं दुक्षोर्धारा पयस्वती पुनर्माविशदाद्रे. एक पळीभर पाणी घालायचं कलशामध्ये. वरुणस्योत्तमनमसि वरुणस्य कर्मसर्जनिस्तो वरुणस्य सदनसे वरुणस्य.
काकांनी परत मला बोलवलं का तर तिथं देवीची ओटी भरायची होती. मग घरातल्या एखाद्या स्त्रीने भरली तरी चालतं, तर मग ताई नाही तर मी तरी चालत होते. मग ताई म्हणलं तूच भर, तर मग तू भरली तर मी भरली तर एकच, मग ठीक आहे. मग मी बसले आणि ओटी भरत होती मी पण. काका जसे जसे सांगतात तसं चालू होतं करायला, तर मला पण एवढं माहीत नव्हतं ते कसं करतात काय. तर मग ओटी वगैरे भरून झाली होती. मी तिथं हळदी कुंकू वगैरे नारळाला लावलं आणि फुल एक फुल वाहिलं एक.
सुपारी आणि हळकुंड सरळ वळायचं, उलट वळायचं. ठेवून द्या. अक्षय बाबाच्या डोक्यावर सोनं स्पर्श करायचा त्यांच्या कपाळाला. आता ओवाळा. ती दिवा.
माझं झालं की ताईंनी औक्षण भाऊजींचं केलं आणि त्याच्यानंतर.
आकाने केलं. तर ह्या भाऊजींच्या मोठ्या चुलती म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई आहेत, तर त्या पूर्ण पूजा होईपर्यंत खरंच बसले होते, एवढा उशीरपर्यंत बसले होत्या ना. भाऊजींपाशी आई वडील बसावं असं असतं, तर काकू खूप कामामध्ये होत्या, मग त्या बसल्या. त्यानंतर मग मावशींनी औक्षण केलं. औक्षण झाल्यानंतर परत पूजेला स्टार्टिंग झाली आणि सगळेजण पलीकडल्या घरामध्ये पोळ्या लाटत होते. गरम खरंच खूप होत होतं, पण सगळ्यांनी पोळ्या लाटल्या. आणि हे बघा काकांनी रांगोळ काढली, खूप छान रांगोळी काढली होती आणि होमाला स्टार्टिंग झाली. तर हे सगळे आलेले पाहुणे म्हणजे ताई, मावशी, मामी, परत आका, अण्णा सगळे बसले होते होमासाठी. तर रांगोळ खरं खूप छान काढली. होम स्टार्टिंग झाला आणि बाहेर ह्यांच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. होमाच्या पाठीमागे श्रीची खूप मस्ती चालू होती. मामी आल्या होत्या, ती ते गेल्या वेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांच्या इथं मांजर होतं. तर श्रीला वाट त्या म्हणायच्या मांजर घेऊन आले पदराखाली माझ्या. तर मग श्रीची मस्ती चालू होती पाठीमागे, तर ती मस्ती घालत होती. तर परत तिला मी बाहेर घेऊन गेले का तर काका म्हणले आवाज होतोय, तर मग तूप वगैरे आणून दिलं होमासाठी. होम झाल्यानंतर मग श्रीच्या बाप्पांनी मी दर्शन घेतलं आणि हे आमचे पुजारी बसवले होते तिथं प्रसाद देण्यासाठी. शिरा नसतो असं ह्या प्रसादाला काकांनी सांगितलं होतं. मग फक्त ते दह्याचं काय म्हणतात, सॉरी मला माहित नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर ते प्रसाद दिला, खूप खूप देत होते, ते माझ्या अंगावरच सांडलं. <laughs> थोडं थोडं देत नव्हते का तर माहीतच नाही किती द्यायचं, ते मस्त चमचा भरू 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 देत होते. मग भाऊजीला बसवलं होतं. श्रीने काकाला नमस्कार केला, परत संस्कारने तिला उचलून घेतलं. मग हे म्हणले श्री तू बाबांना नमस्कार नाही केला, तसं म्हणलं की प बघा ना कशी लगेच नमस्कार करते. आणि त्यानंतर तिची आजी पण तिकडल्या साईडने आली होती. मग म्हणलं आजीला, श्री आजी राहिली, आजीला नाही केला नमस्कार तू, तर लगेच परत पण आजीला केला. लय क्यूट आहे खरंच, खूप मस्ती घालत होती. आणि हे बघा सगळं खायला बनवलेलं, का तर सगळं साधून जाईल म्हणून ते कॅरीबॅग वगैरे मध्ये तळलेलं सगळं ठेवलं. एवढ्या मोठ्या पोळ्या, हे आमटी आम्ही बाहेर केली होती चुलीवर. आणि हे बघा ताटं बनवायला सुरुवात केली. ते आम्ही यूज आणि थ्रूचे ताट आणले होते, पण सगळे म्हणले की ते ताट नका ठेवू, मग घरातलेच ताटं घेतले आणि वाढायला स्टार्टिंग केली. म्हणलं का तर भरपूर जणांना संकट चतुर्थी होती, तर म्हणलं ज्यांना ज्यांना नाहीये त्यांना त्यांना फक्त जेवायला वाढायला चालू होतं आमचं. तर जेवढे जेवढे काका वगैरे मामा ते त्यांना नव्हती काय चतुर्थी नव्हती, तर म्हणलं त्यांना ते सगळे जेवून घेतील आता. हे बघा सगळे जेवायला बसले, का तर ना घरामध्ये खूप गरम होत होतं. तर मग सगळे म्हणले बाहेर बसतो का, तर आबाळ भरपूर आलं होतं, पाऊस कधी येण्याची शक्यता होती. तर मग सगळे गप्पा मारत मस्त जेवण झाल्यानंतर बाहेर बसले होते. रानात फिरून आले सगळे, रान बघून आले. रान बघून आल्यानंतर सगळ्यांच्या गप्पा खूप छान चालू होत्या. तर बघा हे सगळ्यांचा निरोप घ्यायचा चालू होता, सगळेजण चालले होते. आबाळ भरपूर आलं होतं, पाऊस लागल म्हणून सगळ्यांची घाई चालली होती निघायची.
तर असा काही कार्यक्रम असल्यानंतरच भेटता येतं आरामात. तर खरं सगळे आले, फक्त एक मावशी आल्या नव्ह म्हणजे दोघी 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 मावशी आल्या नव्हत्या. तर ठीक आहे, परत कुठला तरी कार्यक्रम असला तर त्या येतील. सगळे खूप खुश होते एकामेकाला भेटून आणि कोणी राहिलं नाही का का तर सगळ्यांना घरचे कामं होते, तर सगळे चालले होते. मग आम्ही सगळ्यांना सगळ्यांचा निरोप घ्यायचा चालू होता, सगळ्यांची मस्ती चालू होती आणि खूप भारी वाटलं सगळे आल्यामुळं. सगळे गेल्यानंतर खूप मोठा पाऊस आला होता आणि हे आमच्या गावाकडलं वातावरण खूप मस्त, खूप भारी वाटत होतं. तर तुम्हाला पण कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे असं छान असा पाऊस चालू होता आणि पावसामध्ये ना म्हणजे पाऊस पडत होता. आमच्या इकडं म्हणजे आम्ही लहानपणी असं म्हणायचो की कोल्ह्याचं लग्न लागलं का, तर उन्हामध्ये पाऊस आला की आम्ही असंच लहानपणी म्हणायचो. तुम्ही पण म्हणत होतात का नक्की सांगा. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि सगळ्यांना चतुर्थ्या होत्या त्यामुळं, आणि तुम्हाला तर माहितीच आहे आज मोठी चतुर्थी होती, सगळ्यात संकट चतुर्थी होती. तर तुम्हाला सर्वांना गणपती चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत, निवांत बसलेत आणि सगळे पाहुणे आलेले सगळे घरी गेलेत का तर पावसाचं वातावरण होतं त्यामुळे जास्त वेळ कोणी थांबलं नाही. पूजा पण लगेच काढली त्या ब्राह्मण काकांनी, सगळं व्यवस्थित झालं. आजचा दिवस खूप छान गेला, तुमचा पण गेला असेल. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye, good night. तुमचा असंच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या.